हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. शंकरा, महादेवा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास 12 ज्योतिर्लिंगापैकी दुसरे ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुनाची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंगापैकी दुसरे ज्योतिर्लिंग आहे. ते आंध्र प्रदेश राज्यातील कृष्णा जिल्ह्यात श्रीशैल्य पर्वतावर कृष्णा नदीच्या काठी वसलेले आहे. दक्षिणेकडील कैलास म्हणूनही हे मंदिर ओळखले जाते. येथे शिव आणि पार्वतीची एकत्र पूजा केली जाते असे मानले जाते. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंगाविषयी अधिक माहिती. 1. स्थान: आंध्र प्रदेश, कृष्णा जिल्हा, श्रीशैल्य पर्वत, कृष्णा नदीच्या काठी. 2. महत्व: दक्षिणेकडील कैलास म्हणून ओळखले जाते. 3. मान्यता: या मंदिरात शिव आणि पार्वतीची एकत्र पूजा केली जाते. 4. इतिहास: मल्लिकार्जुन हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. येथे अश्वमेध यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य मिळते असे मानले जाते. 5. जवळचे शहर: हैदराबादपासून सुमारे 210 किलोमीटर आहे. 6. नदी: कृष्णा नदी, पाताळगंगा. 7. पर्वत: श्रीशैल्य पर्वत. 8. इतर: येथे श्रीशैल्य धरण आणि जलविद्युत केंद्र देखील आहे.
मल्लिकार्जुन मंदिराचा सोन्याचा मुलामा असलेलं विमान. संलग्नता हिंदू धर्म. जिल्हा नंदयाल. देवता शिव पार्वती. सण महाशिवरात्री. आख्यायिका. जेव्हा शिव आणि पार्वतीने त्यांच्या मुलांसाठी योग्य वधू शोधण्याचा निर्णय घेतला, शिवाने रिद्धी, बुद्धी आणि सिद्धी, आध्यात्मिक शक्ती यांचे लग्न गणेशाशी लावले. परतल्यावर कार्तिकेय संतापला आणि कुमार ब्रह्मचारी या नावाने पलानी येथील क्रौंच पर्वतावर एकटा राहण्यासाठी निघून गेला. त्याचे वडील त्याला शांत करण्यासाठी येत असल्याचे पाहून त्याने दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला, परंतु देवाच्या विनंतीवरून तो जवळच राहिला. शिव आणि पार्वती जिथे राहिले ते ठिकाण श्रीशैलम म्हणून ओळखले जाऊ लागले. हिंदू आख्यायिकानुसार लिंगाच्या शिवाचे एक प्रतिष्ठित रूप स्वरूपात असलेल्या प्रमुख देवतेची पूजा चमेलीने केली जात असे. स्थानिक भाषेत तेलुगूमध्ये मल्लिका असे म्हणतात, ज्यामुळे मल्लिकार्जुन हे नाव पडले. धार्मिक महत्त्व. या मंदिरातील शिवाला 12 ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणून संबोधले जाते. देवी भ्रमरांबाचे मंदिर 52 शक्तिपीठांपैकी एक म्हणून संबोधले जाते. हे मंदिर पाडर पेत्र एक म्हणून वर्गीकृत आहे. मुख्य मंदिराकडे जाताना वाटेत शिखरेश्वरम मंदिर आहे. असे म्हणले जाते की मंदिरात दर्शन घेतल्याने पुनर्जन्म मिळत नाही. येथील कृष्णा नदीला पाताळगंगा म्हणतात. नदीपर्यंत पोहोचण्यासाठी 852 पायऱ्या उतराव्या लागतात. शिवलिंगाला या नदीच्या पाण्याने स्नान घालण्यात येते. ज्योतिर्लिंग. शिवमहापुराणनुसार एकदा ब्रह्मा सृष्टीचे हिंदू देव आणि विष्णू संरक्षणाचा हिंदू देव यांच्या सृष्टीच्या श्रेष्ठतेबद्दल वाद झाला. त्यांची परीक्षा घेण्यासाठी शिवाने तिन्ही जगांना प्रकाशाच्या एका विशाल अंतहीन स्तंभाच्या रूपात, ज्योतिर्लिंगाच्या रूपात छेद दिला. विष्णू आणि ब्रह्मा यांनी दोन्ही दिशांना प्रकाशाचा शेवट शोधण्यासाठी अनुक्रमे खाली आणि वर त्यांचे मार्ग विभागले. ब्रह्मा खोटं बोलले की त्याने शेवट शोधला, तर विष्णूने आपला पराभव मान्य केला. शिव प्रकाशाच्या दुसऱ्या स्तंभाच्या रूपात प्रकट झाला आणि सातवाहन राजवंशातील शिलालेखीय पुरावे आहेत जे हे मंदिर दुसऱ्या शतकापासून अस्तित्वात असल्याचे दर्शवतात. बहुतेक आधुनिक भरती विजयनगर साम्राज्याचा राजा हरिहर प्रथमच्या काळात 14व्या आणि 15व्या शतकात करण्यात आली होती. वीरशिरो मंडपम आणि पाटळगंगा पायऱ्या वन्नीरेड्डी राज्याच्या काळात 12व्या आणि 13व्या शतकात बांधण्यात आल्या होत्या. रेड्डी राजवंश श्री भ्रमरांब मल्लिकार्जुन स्वामीचे समर्पित भक्त होते.